राम साधू तयांचे पदांबोजवंदो. मूर्ती जन्मभूमी धरणी मुखोद्गत वेदांचे ध्वनी सदा ध्यानस्थ राम नामी. निर्गुण ब्रह्मपदी नटला निर्गुण सकल समरी करवी अन्न पुष्टी सर्व देव तुष्टी मुख चंद्रमा दसा इंदो जवंदो. आरती सखाराम साधू तयांचे पदांबोजवंदो. भाव धरून शरण येती यांचे सुपरित पूर्ती दर्शने सर्व दोष हरती कलियुगातील जन तरती. दयाने गो
दयानिधी गुरु
योगानंद रामानंद राय श्री चंद्र कृपेचा केवळ असे सिंधू तयांचे पदांबोजवंदो. आरती सखाराम साधू तयांचे
पदांभोज
जयांच्या पदाला स्मरता अति आनंद होई चित्ता. शिवसन्निध जीवन मुक्ता वास तुझाची भगवंता. यात्रा भरवी महाद्वारी यात्रा
भरवी महाद्वारी
भक्त जन जमवी कामना पुरवी वासना नुरवी पुरवी काशीनाथ नंदो तयांचे पदांबोजवंदो. आरती सखाराम साधू तयांचे पदांबोजवंदो. घरी लोटांगण वंदन चरण गुळ्यांनी पाहिजे पुढे प्रेमी आलिंगन अनन्य पूजन भावी अक्षत हातात घ्या. अक्षत मंत्र पुष्पांजली समर्पयामी. आव्हानार्थे अक्षत.